नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुळशी तालुक्यातील भुकूम येथे 23 वर्षीय वैष्णवी शशांक हगवणे हिच्या संशयास्पद मृत्यूने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजली आहे. सासरकडच्या मंडळीकडून हुंड्यासाठी झालेल्या अमानुष छळामुळे वैष्णवीने आत्महत्या केली की तिचा खून झाला, याबाबत सध्या तपास सुरू आहे. या प्रकरणाने हुंडा प्रथेचे विद्रूप रूप पुन्हा एकदा समाजासमोर आणले आहे. वैष्णवीच्या जावेचाही असाच छळ झाल्याचे धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. वैष्णवीचा पती शशांक हगवणे, सासरे राजेंद्र हगवणे, सासू लता हगवणे, ननंद करिश्मा हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांच्यावर वैष्णवीच्या वडिलांनी आनंद उर्फ अनिल साहेबराव कसपटे यांनी हुंड्यासाठी छळ आणि खुनाचा गंभीर आरोप केला आहे. सोशल मीडियावरील माहिती आणि वृत्तपत्रांच्या बातम्यानुसार वैष्णवीला लग्नाच्या दुसऱ्याच दिवसापासून मानसिक आणि शारीरिक छळाला सामोरे जावे लागले. तिच्या चारित्र्यावर संशय घेतला गेला, तिला मारहाण करण्यात आली आणि तिच्यावर सतत पैशाची मागणी केली गेली. वैष्णवीच्या वडिलांनी सांगितले की सासरच्या मंडळींनी जमीन खरेदीसाठी 2 कोटी रुपयांची मागणी केली होती, जी पूर्ण करणे शक्य नसल्याने सांगितल्यानंतर तिचा छळ वाढला. मार्च 2025 मध्ये सासू लता आणि ननंद करिश्मा यांनी किरकोळ कारणावरून वैष्णवीला शिवीगाळ करून मारहाण केली, तिच्या चेहऱ्यावर थुंकले आणि वाकड येथे गाडीतून सोडले. गरोदर असतानाही तिला घराबाहेर काढण्यात आले होते आणि यापूर्वी तिने विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्नही केला होता, असे तिच्या वडिलांनी उघड केले आहे. वैष्णवीच्या लग्नात तिच्या कुटुंबाने मोठ्या प्रमाणात हुंडा दिल्याची माहिती समोर आली आहे. तिच्या वडिलांनी 51 तोळे सोनं, एक फॉर्च्युनर कार, चांदीची भांडी आणि इतर महागड्या वस्तू दिल्या होत्या, ज्याची किंमत सुमारे 50 लाख रुपये होती. या लग्न सोहळ्याची त्यावेळी मोठी चर्चाही झाली होती आणि अजित पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते असे सांगितले जाते. मात्र इतके सर्व देऊनही सासरच्या मंडळींच्या मागण्या थांबल्या नाहीत. उलट त्यांनी वैष्णवीला अधिक त्रास देण्यास सुरुवात केली. तिच्या वडिलांनी सांगितले की सासरच्या मंडळींनी तिला तान्ह्या बाळासह उन्हात उभे केले आणि सतत अपमानास्पद वागणूक दिली. 16 मे 2025 रोजी वैष्णवीचा मृतदेह तिच्या भुकूम येथील राहत्या घरी गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. प्राथमिक तपासात ही आत्महत्या असल्याचे सांगितले गेले, परंतु शवविच्छेदन अहवालाने वेगळेच चित्र समोर आणले.
अहवालात तिच्या शरीरावर मारहाणीचे व्रण आणि गळा दाबल्याच्या खुणा आढळल्या आहेत, ज्यामुळे तिच्या मृत्यूला खुनाचा संशय निर्माण झाला आहे. वैष्णवीच्या मागे तिचे 9 महिन्यांचे बाळ आहे, ज्यामुळे या प्रकरणाचे गांभीर्य अधिक वाढले आहे. तिच्या वडिलांनी दावा केला आहे की हा आत्महत्या नव्हे तर खून आहे आणि त्यांनी पोलिसांकडे या दिशेने तपास करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे, ती म्हणजे वैष्णवीची जाऊ मयुरी जगताप हगवणे हिचाही हगवणे कुटुंबांकडून छळ झाल्याचा आरोप आहे. मयुरीने माध्यमांना सांगितले की तिलाही शशांक, लता, राजेंद्र आणि करिश्मा यांच्याकडून शारीरिक आणि मानसिक छळ सहन करावा लागला. तिच्या पतीने म्हणजेच सुशील हगवणे तिला समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला दीर आणि नणंद यांच्याकडून त्रास देण्यास सांगितले गेले. मयुरीने सांगितले की तिला आणि वैष्णवीला 2 वर्षात एकमेकांशी बोलण्याचीही परवानगी नव्हती. मयुरीच्या भावाने CCTV footage दाखवले, ज्यामुळे हगवणे कुटुंबाच्या क्रूर वागणुकीचा आणखी पुरावा समोर आला आहे. मयुरीच्या आईनेही करिश्मा आणि शशांक यांच्यावर सर्वाधिक छळ केल्याचा आरोप केला आहे. बावधन पोलिसांनी तातडीने कारवाई करत शशांक हगवणे, सासू लता आणि ननंद करिश्मा यांना अटक केली आहे. तर सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील फरार होते. मात्र गुरुवार दिनांक 22 रोजी त्यांना स्वारगेट परिसरातून बेड्या ठोकण्यात आल्या. पोलिसांनी हुंड्यात मिळालेल्या फॉर्च्युनर कार आणि ॲक्टिवा जप्त केली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाने या प्रकरणाची दखल घेत पुणे पोलिसांना निष्पक्ष आणि तातडीने चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत आणि 3 दिवसात अहवाल सादर करण्यास सांगितले आहे. महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनीही या प्रकरणात पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच हुंडा प्रथेविरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. सोशल मीडियावर justice for vaishnavi हा हॅशटॅग सध्या ट्रेंड करत आहे आणि नागरिकांमध्ये या घटनेबाबत प्रचंड संतापही आहे. अनेकांनी हुंडा प्रथेविरुद्ध कठोर कायदे लागू करण्याची मागणी केली आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणाने पुन्हा एकदा हुंडा प्रथेच्या क्रूर वास्तवाला उघड केले आहे. शिक्षण आणि प्रतिष्ठेच्या नावाखाली अजूनही अशा प्रथा समाजात टिकून आहेत, यावरून समाजाची मानसिकता किती खालच्या थरावर आहे हे दिसून येते. या प्रकरणात पुढील तपास यावर सर्वांचे लक्ष लागले आहे. वैष्णवी आणि तिच्या जावेच्या व्यथेने समाजाला आत्मपरीक्षणाची गरज आहे, जेणेकरून असे दुःखद प्रसंग पुन्हा घडणार नाहीत. अशाच अपडेटसाठी पाहत रहा APH Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.